संगणकाची करामत याच्यामध्ये आपल्याला page no.11वर कृती ओळखूया आणि लिहूया हा स्वाध्याय दिलेला आहे. बघा काय पहिला प्रश्न, चित्रातील कृती बघून तो मुलगा काय करतो किंवा ती मुलगी काय करते ते लिही. या ठिकाणी चित्र दिलेत, दिसलेत का सगळ्यांना चित्र?
हो.
तर या बघा मुलाचं चित्र मुलीचं चित्र दिलेलं आहे. मग आपल्याला काय करायचंय, त्या मुलाबद्दल कोणतं योग्य सर्वनाम आहे ते वापरायचे आणि क्रियापद वापरायचे. ती कृती पाहून आपल्याला क्रियापद ओळखायचे, कृती ओळखायची आधी आपल्याला कृती ओळखता आली पाहिजे. आणि मग मुलगी असेल तर कोणतं सर्वनाम येईल आणि मुलगा असेल तर कोणतं सर्वनाम येईल हे आपल्याला तिथं पाहायचे. मयूर बघ आता या ठिकाणी मुलाचं चित्र दिले, मग त्या मुलाच्या चित्राखाली तुम्हाला लिहून दिले तो धावतो. मुलगा काय करायलाय, धावायलाय. आणि मग त्या मुलगा धावतो, धावतोसाठी कोणतं सर्वनाम आहे, तो. मुलासाठी तो सर्वनाम असते, लक्षात ठेवायचं. मुलासाठी किंवा पुरुषार्थी नामासाठी कोणतं सर्वनाम असतंय, तो. आणि मुलीसाठी स्त्रीलिंगी नामासाठी ती हे सर्वनाम असते. बघा तो धावतो आणि मुलगी ती धावते. मुलीच्या चित्राखाली काय लिहिलंय, ती धावते. मुलीसाठी आपण तो धावते म्हणत नाही, आपण ती धावते आणि मुलासाठी तो धावतो. आता परत बघा या ठिकाणी मुलगी काय करायली रे, नाचायला लागली. काय करते, नाचते. मग तिथं काय लिहायचं रे, ती नाचते,
नाचते. ते.
ती नाचते. आता मुलीच्या खाली मुलाचं चित्र लिहिलेलं आहे आणि तो सुद्धा मुलगा काय करायलाय, नाचत आहे. मग काय करायचं त्या ठिकाणी, मग मुलासाठी काय कोणतं सर्वनाम वापरायचंय, तो.
तो नाचतो. तो
तो नाचतो.
नाचतो.
हा, आता पुढच्या चित्रामध्ये मुलगा पुस्तक वाचत आहे. मग कसं म्हणायचं आपल्याला, तो वाचतो. काय म्हणायचंय,
तो वाचतो.
तो वाचतो.
वाचतो.
आणि मुलगी पण खाली चित्र, मुलगी काय करायली आहे, ती पण पुस्तकच वाचत आहे.
ती वाचते.
मग काय लिहायचं, ती वाचते.
ती वाचते.
समजलं? आता बघा परत, तर बघा बऱ्याच वेळेस तुम्ही काय करता, एखादा मुलगा किंवा रस्त्यावर एखादा पुरुष चालला असेल किंवा एखादा शाळेमध्ये एखादा माणूस आला असेल तर आपण काय म्हणतो, ती माणूस आला आहे, ती मुलगा आहे, ती उशिरा आलाय. आता मल्हारी उशिरा आला, तर काय म्हणता तुम्ही? मॅडम ती उशिरा आलाय. मग मुलासाठी ती सर्वनाम वापरायचं नाही, पुरुषांसाठी ती सर्वनाम वापरायचं नाही. मुलासाठी पुरुषांसाठी कोणतं सर्वनाम वापरायचं?
तो.
तो. पण आपण ग्रामीण भाषेमध्ये सहज बोलून जातो ती, ती म्हणायचं नाही. मुलांसाठी तो शब्द असतो आणि मुलींसाठी ती सर्वनाम वापरायचं. लक्षात राहील का? खाली दुसरा प्रश्न आहे, खालील रिकाम्या जागेत योग्य शब्द लिही. काय रे? अ, मी सकाळी लवकर.
उठते.
आता मुलगा असेल तर उठतो लिहायचं आणि मुलगी असेल तर उठते लिहायचं. बरं का मयूर, तू काय लिहायचं? मी सकाळी लवकर उठतो, उठतो. आणि मुलींनी लिहायचं मी सकाळी लवकर उठते, उठते.
उठते. ते.
आणि पुन्हा वाक्य पूर्ण झालं की काय द्यायचं? पूर्णविराम द्यायला विसरायचं नाही. हा, मंगल शाळेत जाते. आता मंगल हे मुलीचं नाव आहे, पण काही ठिकाणी मुलांचं पण नाव असते मंगल. मग त्या आता आपण मुलीचं नाव धरू इथं. काय धरू इथं? मुलगी धरू आपण. मंगल हे मुलीचं नाव आहे, तर मग मंगल शाळेत जाते, पूर्णविराम द्यायचा. प्रीती, कुठं लक्ष आहे तुझं? वैशाली चेंडू
खेळते.
काय येईल सांगा? खेळते का खेळतो?
खेळते. खेळते.
हा, वैशाली चेंडू खेळते.
खेळते.
हा बघा, आजी कोथिंबीर निवडते.
ते.
आजी कोथिंबीर निवडते.
निवडते.
अनन्या, बरोबर आहे का? आपण असं धरू की आजी घरीच असते, आजी बाजारात जात नाही, बरोबर आहे. बाजारात कोण जातं? आपले पप्पा जातात, आई जाते, आपला मोठा दादा जातो, जातो की नाही? मग आजी काय करते? घरीच असते, असते की नाही घरी? मग पप्पाने आणलेली, आईने आणलेली भाज्या, कोथिंबीर आजी घरी बसून निवडते. म्हणून इथं निवडते शब्द लिहू आपण. आणतेपेक्षा आजी कोथिंबीर आणतेच्या ऐवजी काय करू?
निवड.
आजी कोथिंबीर निवडते. आता पुढचा प्रश्न बघा, कंसातील योग्य शब्द निवड व वाक्य पूर्ण कर.
कर.
आता या ठिकाणी कंसामध्ये काही शब्द दिलेत बघा, काढला, आहे, खाल्ला, विकली, घेतला, गेले. आता या ठिकाणी बघा काही वाक्य दिलेत आणि ते वाक्य कसे दिलेत? अर्धवट दिलेत. म्हणजे आपल्या ज्या रिकाम्या जागा दिल्या त्या रिकाम्या जागेमध्ये हे कंसातला योग्य शब्द आपल्याला त्या ठिकाणी घालायचा आहे. इथंच हे उत्तर दिलेलं, फक्त तुम्हाला योग्य योग्य त्या ठिकाणी तो शब्द घालायचा आहे. आता सांगा बरं मग, आज गुरुवार, गावचा बाजार आहे.
आहे.
योग्य शब्द शोधायचे आपल्याला त्या कंसातला, तिथेच उत्तर दिले. इथं पण पूर्णविराम दिलाय पुढं बघा. नंतर आहे आई बाबा भाजी घेऊन बाजारला काय रे गेले.
गेले. गेले.
हां, परत बाजारात जाऊन भाजी काय केली सांगा?
आणली.
विकली.
विकली.
विकली ना आधी. आई बाबा भाजी घेऊन बाजारात गेले, घेऊन गेले ना बाजारात. मग कशाला घेऊन गेले होते?
विकायला.
विकायला. मग इथे विकली शब्द येईल, बरोबर आहे का प्रीती? विकली. मुलांसाठी त्यांनी खाऊ विकत हा घेतला.
घेतला.
इथं आहे घेतला शब्द. हा, घरी येताच पिशवीतील खाऊ काढला.
काढला.
हा, इथे जागा पुरत नाही व्यवस्थित. हा, सर्वांनी आनंदाने खाऊ खाल्ला.
खाल्ला.
बरोबर आहे का मल्हारी? समजलं का मग?
हो.
आता खाली बघा, हे शब्द असेच पाटीवर लिही. उ की उ म्हणजे ऊसाचं उ की व व वजनाचं त्याला उकार दिलाय. दोन्हीला पण ऊच म्हणायचे, पण कधी कोणतं वापरायचं हे आपल्याला शिकायचे. तर बघा, जर व आलं शेवटी, जर व आलं आणि तिथं व ला उकार आला तर तो त्या ठिकाणी व ला दुसरा उकार उ लिहायचा आहे. आता जेव, जेवून, ठेव, ठेवून, इथे दिलेत बघा शब्द. उ जेवून, धावून, लावून, रोवून, ठेवून, सारवून. म्हणजे बघा शेवटी व येते इथे काय ह्याच्या शब्दामध्ये जो मूळ शब्द असतो जेव, धाव, लाव, रोव, ठेव, सारव. जर व आला तर त्याला न प्रत्यय जर लावला तर मग हे जेवून, धावून, लावून, रोवून, ठेवून, सारवून होतो. कळलं का? आणि दाटी उ कधी वापरायचा मग? हे असा खाऊ, देऊ, घेऊ, येऊ, जाऊ, धुवू असा जर शब्द असेल मूळ तर त्याच्या पुढं न लावताना तो शब्द असा होतो मग खाऊन, देऊन, घेऊन, येऊन, जाऊन, धुवून. कळालं? म्हणजे जर व मूळ शब्दामध्ये शेवटी जर व असेल तर हे असा शब्द होणार जेवून. तिथं उकार नाही द्यायचा, जेवून असा नाही लिहायचा. हे तुम्हाला मी उद्या <coughs> व्यवस्थित शिकवते फळ्यावर. हा, समजलं?
एक अनेक ओळखूया. आपण त्या दिवशीच वचन शिकवलं होतं मी तुम्हाला. वचन म्हणजे काय, वचनाचे किती प्रकार आहेत, कोणकोणते प्रकार आहेत, त्याचे उदाहरणं शिकवलं होते की नाही? वचन, एक वचन, अनेक वचन. मयूर आठवते का शिकवलेलं? हां, तर एक अनेक ओळखूया. आपल्याला या 12 पानावर तेच दिलेलं आहे. अनन्या, चित्र पहा व लिही. बघा, एक पुस्तक, अनेक पुस्तके. एक असेल तर म्हणजे एक वचन कधी म्हणतो आपण? एकच वस्तू असेल तर त्याला एक वचन म्हणायचं. त्याचं वचन कोणतं? एक. आणि अनेक वस्तू असतील तर अनेक वचन त्याचं. आता या ठिकाणी पुस्तक हे नाम आहे, पण किती पुस्तक आहेत रे? एकच आहे. मग ह्याचं वचन कोणतं? एक वचन. आणि या ठिकाणी अनेक पुस्तक आहेत, मग त्या अनेक पुस्तकांचं काय झालं? पुस्तके. आणि मग हे पुस्तके हे त्याचं अनेक वचन आहे. एक वचनामध्ये पुस्तक आणि अनेक वचनामध्ये पुस्तके. आता बघा या ठिकाणी काय आहे रे?
आंबा.
हा,
आंबा.
एकच आंबा आहे, मग काय लिहायचं त्याला?
आंबा.
आंबा. आणि एकापेक्षा जास्त असतील तर अनेक आंबे.
आंबे. अनेक आंबे.
हा, आता इथं फुल, एक फुल असेल तर फुल, आणि अनेक असतील तर
फूल. फुले.
हे त्या दिवशी शिकवलंय मी. चेंडू,
चेंडू.
एक चेंडू. आता अनेक चेंडूला काय म्हणायचं?
अनेक चेंडू.
चेंड्या का?
चेंडू.
चेंडूच म्हणायचं. अनेक पण असतील तर चेंडू.
चेंडू.
त्या दिवशी सांगितलं होते की काही शब्दांचं अनेक वचन आणि एक वचन तेच राहतं, सांगितलं होतं की नाही? पुन्हा बघा, फुगा,
फुगे.
फुगा, फुगे.
फुगे.
हा, केळी,
गोट्यावर.
हा सॉरी हा, गोटी, गोट्या.
गोट्या.
खालचीच वर लिहिली होती मी. गोटी, गोट्या. हा हा,
केळी.
केळ, एका केळीला काय म्हणायचं रे? हे आपण केळीच बरोबर आहे.
मॅडम, केळे का? बरोबर आहे.
ठीक आहे. आता पान नंबर 13 वर बघा, वाच आणि समजून घे. वाच आणि समजून घे, हेच आहे एक आणि अनेक मध्ये.
समजून घे.
बघा, समजून घ्यायचं फक्त आपल्याला. छत्री छत्र्या, पान पाने, घड्याळ घड्याळे, वही वह्या, मूल मुले, बघ, आता तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं, काही शब्दांचं वचन एक वचन आणि अनेक वचन तेच राहतं, बदलत नाही.
पाणी. घड्याळ. वह्या. मुले.
पोपट पोपट, सिंह, हा पोपटे नाही, पोपटच.
पोपट.
पोपटचं अनेक वचन पोपटच. एक असेल तरी पोपट, अनेक असतील तरी पोपटच. सिंह सिंह, पतंग पतंग, कान कान. काने नाही, त्या दिवशी शिकवताना नव्हतीस का तू? एक कान असेल तरी एक कानच आणि अनेक असतील तरी कानच. एक पेरू असेल तरी पेरूच, अनेक असतील तरी पेरू.